इयत्ता पाचवी, मराठी विषय, पान नंबर 16, घटक दुसरा, बातमीवरील आधारित प्रश्न. तर याच्यातली आपण चौथ्या नंबरची बातमी बघणार आहोत की जी 2023च्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा विचारलेली आहे. तर मी बातमी वाचणार आहे, तुम्ही बारकाईनं लक्ष द्या आणि तुम्ही पण मनातल्या मनात वाचन करा त्याचं. ठीक आहे. हां, बघा, पुणे प्रतिनिधी, तारीख, ता म्हणजे तारीख 20, पुण्यातील जनशाळा विद्यामंदिर या शाळेत दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन भरले होते. दिनांक 15 ऑक्टोबर रोजी, कोणतरी बोलतंय हा, दिनांक 15 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध बालकलाकार सानवी केंद्रे हिच्या हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. विद्यार्थ्यांनी सुगंधी उटणे, रंगीत आकाशकंदील, सुगंधी लिक्विड सोप, सुगंधी मेणबत्त्या तयार केल्या होत्या. आकर्षक रंगकाम केलेली लक्ष्मीची पावले आणि तुळशी वृंदावन यांचे लोकांनी विशेष कौतुक केले. दिनांक 19 ऑक्टोबरला स्नेहघर अनाथालयाच्या अध्यक्षा अनघा फेने यांच्या हस्ते समारोप करताना जमलेला सर्व निधी विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे सुपूर्त केला. तर ही झाली बातमी. बातमीवर आधारित प्रश्न बघा. विद्यार्थ्यांनी समाजाचे ऋण कसे फेडले? अनाथालयास मदत करून, लोकांसाठी पणत्या उटणे बनवून, वस्तूंचे प्रदर्शन भरवून, शाळेत प्रवेश घेऊन. काय केलं मुलांनी? शेवटच्या वाक्यामध्ये उल्लेख आहे बघा या बातमीच्या. अनाथालयाच्या अध्यक्षांच्या हस्ते जमलेला सर्व निधी त्यांनी विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे सुपूर्त केला. म्हणजेच त्यांनी अनाथालयाला काय केली? मदत केली. म्हणजे ह्या प्रश्नाचा पहिला पर्याय बरोबर आहे. दुसरा प्रश्न, प्रदर्शनाचा कालावधी किती दिवस होता? 4, 6, 2, 5. मग कसं कळलं तुम्हाला 5 आहे म्हणून? हे तारखा तारखा बघा बरं त्याच्यातल्या. 15 ऑक्टोबर ते सुरुवात कधी झाली? 15 ऑक्टोबरला. आणि समारोप कधी झाला बाळांनो? अरे अरे, 20 कुठं? इथं दिले की 19 ऑक्टोबरला. मग 15 पासून 19 पर्यंत मोजा, किती दिवस झाले? 15, 16, 17, 18. म्हणजे आपल्याला कळलं की हे प्रदर्शन किती दिवसांचं होतं. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 बरोबर. तिसरा प्रश्न बघा, बातमीचा विषय कोणत्या घटकावर आधारित आहे? सांस्कृतिक, सामाजिक, मनोरंजन, राजकीय. कशावरनं कळलं आपल्याला हे सामाजिक आहे म्हणून?
कारण अनाथालयांना त्यांनी काय केलेली आहे? मदत. मग अनाथालय वगैरे ह्यांना मदत करणं हा समाजाचा विषय येतो, सामाजिक विषय येतो, येतो की नाही? हां, म्हणजे पर्याय क्रमांक 2 याचा बरोबर आहे. तर कसं सोडवायची बातमी कळाली का? कोण सांगते मला कसं कसं करायचं मॅडम बातमी सोडवताना? अगोदर हे करायचं, नंतर ते करायचं, कोण सांगते? हां, सांग कतले.
अगोदर तारीख बघायची, परत बातमीचं नाव बघायचं.
बातमीचं नाव, हां.
आणि परत नीट लक्ष द्यायचं.
वाचताना बारीक लक्ष देऊन वाचायचं, आशय समजून घ्यायचा, नंतर
गोल रंगवायचं.
लगेच गोल रंगवायचा. वाचन झाल्यावर काय करायचं?
प्रश्न.
प्रश्न काळजीपूर्वक वाचायचे, त्याच्यानंतर
पर्याय.
पर्याय वाचायचे आणि नंतर योग्य पर्यायाला. ठीक आहे, ओके.